राज्यातील मराठा समाज एकत्र आला आहे याची धास्ती देशाने घेतली आहे. मराठा समाजाच्या या एकीची अनेकांना धडकी भरली आहे. त्यामुळे भल्या भल्यांना गुडघे टेकावे लागत आहेत. याच कारणामुळे पंतप्रधान मोदी हे देखील सध्या महाराष्ट्रात गोधडा घेऊन मुक्कामी आहेत, असे वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केले. ते शुक्रवारी आष्टीच्या आंभोरा तालुक्यात आयोजित करण्यात आलेल्या संवाद बैठकीत बोलत होते. राज्यात मराठा समाज एक झाला म्हणून लोकसभेची निवडणूक 5 टप्प्यात घ्यावी लागली. अन्य राज्यात 2 टप्प्यात निवडणुका होत आहेत. हाच मराठा समाजाचा विजय आहे, असे जरांगे पाटील यांनी म्हटले. भाजपला आमचा कधीही विरोध नव्हता, पण सरकारने आमच्या मायलेकीची डोकी फोडली. मी कोणालाही निवडून द्या म्हटले नाही, मात्र या निवडणुकीत असे पाडा की पुढच्या 5 पिढ्या घरी बसल्या पाहिजेत. माझ्या गोरगरीब मराठ्यांना त्रास दिला तर पुढच्या 10 पिढ्या मराठे तुमच्या कपाळाला गुलाल लावणार नाहीत. दुसऱ्यासाठी मराठा समाजाच्या विरोधात जाऊ नका, तुम्हाला ही शेवटची संधी आहे, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. मी कायदा आणि आचारसंहितेला मानतो. कोल्हापूरचा चंद्रकांत पाटील तेरे नाम खेकड्याची औलाद, मी कधी तुझ्या नादी लागलो रे. फडणवीसांनी मराठा समाजाला 10% आरक्षण दिले म्हणून सांगतो, लोकांचे कपडे घालणारा तू माझ्या नादी लागू नको. मराठ्यांच्या जीवावर चंद्रकांत पाटील निवडून येतात, तुला आमदारकीला दाखवतो कसा निवडून येतो ते, अशा शब्दात जरांगेंनी चंद्रकांत दादांना आव्हान दिले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.